तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी.
नमस्कार, अ, आज आपण अय्यप्पा मंदिरमध्ये आलेलो आहोत. अय् अय्यप्पा सेवा संघ मुंबई हे बांगूरनगरमध्ये आहे आणि आताच येथे आपण भोजन केलेलं आहे आणि येथे मुरली पनिकर साहेब आहेत. आपण यांच्याकडनं माहिती घेऊया या देवळाबद्दल.
स्वामी शरणम. आमचा देवळाचा प्रतिष्ठापना झाला नाईन्टीन एटी थ्रीला आणि हे प्रतिष्ठा केलं शबरीमला तंत्री, त्यावेळीचा ब्रह्मश्री महेश कंडरू महेश्वरारू तंत्री म्हणून वरिष्ठ तंत्री, त्यांनी प्रतिष्ठा केलेला आहे. तेव्हा आमच्याकडे पाच देऊळ होता. अय्यप्पा मेन, त्याच्या बाजूला महाविष्णू गुरुवायूरप्पन श्रीकृष्ण, नंतर गणपती, नंतर दुर्गादेवी आणि कार्तिक स्वामी आणि नवग्रह. त्यानंतर दोन हजार एकला परत दोन हजार चौदाला परत दोन हजार एकला परत पुनःप्रतिष्ठा झाला. त्या पुनःप्रतिष्ठा म्हणजे पंचधातूचा पुनःप्रतिष्ठा. शिल्य होता, शिल्ल्याला चेंज करून पंचधातू केलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला आणखीन दोन अ, देऊळ वाढवलं. एक शंकर भगवानचा हंटरच्या रूपामध्ये वेट्टकारण म्हणतात आणि दुसरं म्हणजे नागराजा, नागयक्षी आणि मणिनाग मणिनागस्वामी असं ते ती दो दोघांचं एक्स- आणखीन दोन देऊळ आपण स्थापना केलं. असं आमचा देवळाचा हिस्ट्री आहे. त्याच्यानंतर आमच्या बाजूच्या जागेला आम्ही कम्युनिटी हॉल केले. दरवर्षी ऑलमोस्ट एव्हरी महिन्यामध्ये इथे भागवतम असतो, सप्ताह असतो, नारायण सप्ताह असतो, गणेश पुराणम, सुब्रमण्य स्कंद पुराणम, देवी महात्म्यम, असं शिवपुराणम, असं सगळे वाचन, सात सात दिवसाचं वाचन. हजारो संख्येने लोक इथे येतात, त्या देवळामध्ये त्या सप्ताहामध्ये अटेंड करतात. रोजचा ऑलमोस्ट एव्हरीडे जेवण असतो. शनिवारी संध्याकाळचे मोठा भजन असतो, शुक्रवारी पण भजन असतो, मग नारायणम असतो, कधी अखंडनाम असतो, कधी लक्षार्चना असतो, असं वेगळे वेगळे भागवतम असतो, वेगळे वेगळे अध्याय इथे वाचतात. रोजचा दुपारी जेवण असतो, सगळ्यांना जेवण म्हणजे अय्यप्पा अन्न- अन्नदान प्रभू आहे. त्या अन्नदान प्रभूसाठी गरीब असो, अमीर असो, कोणीही असो, जर दुपारी वेळेवर आलात तर त्यांना देवाचा प्रसाद, रात्रीचा पण देवाचा प्रसाद इथे केलेला असतो. आणि आमच्याकडे बाकी म्हणजे इतर ॲक्टिव्हिटीज म्हणजे आम्ही मुल शिक शिकणारे जे मुलं आहेत त्यांना आम्ही फीसचा त्यांना मदत करतात. काही जे ऑपरेशन होतात, जसं कॅन्सर असेल किंवा कॅट्रॅक्ट असेल किंवा काही मोठं ऑपरेशन, किडनी फेलियर असेल, डायलिसिस असेल, त्या लोकांना सगळ्यांना आम्ही एनमार्क केलेला असतो, फंड देतात, आम्ही त्यांना मदत करतात. तसं आमचा योगा क्लासेस आहे पाठीमागे. त्याचवेळी आमच्या बाजूला पॅथॉलॉजी आहे, त्या फ्री पॅथॉलॉजी चालू आहे आमचा. फ्री रिडिंग रूम आहे, फ्री लायब्ररी आहे, फ्री फूड, अन्नदानम, असे भरपूर आम्ही इथे आम्ही ॲक्टिव्हिटीज, सोशल ॲक्टिव्हिटीज पण करत असतो अय्यप्पा मंदिरमध्ये. या इकडचा रोड अय्यप्पा मंदिर मार्ग, या इकडे बी एस टी बस दोनशे त्रेसष्ट अय्यप्पा मंदिर मार्ग. तसं आता जे प्रपोज केलं आपण जे रेल्वे स्टेशन, त्या रेल्वे स्टेशन मेट्रोचं आपण
मी होतो प्रपोज करताना, मला माहिती आहे त्याची स्टोरी. तुम्ही अं, साहेबांना सांगितलं, खासदार साहेबांना, रवींद्र वायकर साहेबांना, आणि त्यांनी त्याच्या पाठी प्रयत्न केले आणि आता जवळजवळ होत आलंय ते.
रवींद्र वायकर साहेब, हां हां हो, रवींद्र वायकर साहेबांनी जे शब्द घेतले त्यांनी ते शब्द पर बरोबर करून दिलं, आम्हाला भरपूर मदत केलं. आणि इकडचा विद्या ठाकूर मॅडमनी पण आम्हाला भरपूर केलं. तसंच आम्हाला अभिजित राणे आम्ही विसरू शकत नाही, सुभाष देसाईला पण विसरू शकत नाही, कारण त्यांनी पण भरपूर आम्हाला मदत केलेली आहे पूर्वीपासून पूर्वीपासून.
पूर्वीपासून केलेलं, काही नव्हतं तेव्हापासून मदत केलेलं.
तर काही नव्हता पाठीमागे जे सी अभिजित राणे म्हणजे आम्हाला भरपूर कशा काय मदत केली, म्हणजे ते सी सी एस आर होता, सी आर झेड झोन होता आणि त्याच्यामध्ये काही लिमिट होता, त्या लिमिट एक्झम्प्टेड करून जेव्हा अनिल देशमुख साहेब इकडे मुख्यमंत्री होते तेव्हा अभिजित राणे साहेबांनी आम्हाला मदत करून ते आम्हाला एक्झम्प्टेड काढून टाकलं. असं बरेच लोकांनी मदत केली, गोपाल शेट्टी, गजानन कीर्तीकर, विद्या ठाकूर. पण आत्ता जे केले ते रवींद्र वायकर सर, रवींद्र वायकर सर मनापासून रेल्वे स्टेशनचं जे काम आहे त्यांनी मनापासून आम्हाला करून दिलं. आणि म्हणून इथे अय्यप्पाला जात नाही, पात नाही, काही नाही, लाखो लोक इथे येतात. शबरीमाला इथेच जात घेऊन जातात, म्हणजे ते ओटी भरून. तसंच अय्यप्पा साहेब इथे भजन, सगळे प्रोग्राम, डान्स, भरतनाट्यम, कथकली, मोहिनीअट्टम, असं भिन्न भिन्न ऑर्केस्ट्रा हे इथे कार्यक्रम चालू असतो. म्हणून एकदा माझ्याशी विनंती आहे, तुम्ही एकदा अय्यप्पा मंदिरमध्ये आला पाहिजे, कारण मुंबईमध्ये सिद्धिविनायक महालक्ष्मी नंतर प्रसिद्ध देऊळ म्हणजे अय्यप्पा टेम्पल आहे. कारण याचं जागा पण मोठी आहे आणि देवाचा जे आपले जे एम्स अँड ॲक्टिव्हिटीज आहेत ते परफेक्टली बोर्ड ऑफ ट्रस्टी आणि जनरल बॉडी आम्हाला सहयोग करून बरोबर आम्ही करून घेत जात असतो.
मुरली पणीकर साहेब, आभार, तुम्ही चांगली अशी इन्फॉर्मेशन दिली. मी इकडेच जन्मलो गोरेगावमध्ये आणि कित्येक वर्ष या देवळात येतोय, पण मला एवढी इन्फॉर्मेशन ह्या देवळाबद्दल नव्हती. किती प्रकारची कार्य ह्या देऊळ क देऊळ करत आहेत आणि किती लोकांनी मदत केलेली आहे, तर ह्या सर्व गोष्टी आज सविस्तरपणे आपल्याला आपल्यासमोर मांडल्या गेलेल्या आहेत. हे देऊळ फक्त फक्त मल्याळी किंवा तमिळ किंवा कन्नडा लोकांचं नाही आहे, तर इकडे सर्व मराठी, गुजराती, मारवाडी, बांगूरनगर मारमध्ये जास्त मारवाडी आहेत, तर मारवाडी लोक पण येतात. हे सगळ्यांचं देऊळ आहे आणि सगळे लोक येतात आणि भरभरून मदत करतात. आभारी आहे, धन्यवाद, thank you.
Swami शरण.
तुम्ही येथे बघू शकता अजित साहेब आणि यांचे कुक आहेत येथे राठोड साहेब. हे मराठी आहेत, पण उत्तम असं हे व्यंजन जे बनवलं होतं हे ह्यांनीच बनवलेलं. आपण यांच्याशी दोन शब्द बोलूया.
हा, माझं नाव ज्ञानदेव बाळाराम राठवळ.
मी महाराष्ट्रीयन आहे, पण साऊथ इंडियन फूड चांगल्या पद्धतीने बनवतो.
किती वर्षापासून बनवत आहे?
तसे मला या लाईनमध्ये कमसे कम पस्तीस ते चाळीस वर्ष झाले.
पस्तीस चाळीस वर्ष झाले आहेत.
हां.
हां, आणि प्रॉपर तुम्ही कुठले आहात?
दापोली, रत्नागिरी दापोली.
रत्नागिरी दापोलीचे.
हो.
आणि ह्या अय्यप्पा मंडळाबरोबर किती वर्षापासून आहात?
हे पाचवं वर्ष आहे.
हे कितवं?
पाचवं वर्ष आहे.
पाचवं वर्ष. धन्यवाद साहेब.
Swami Sharanam. Today is a Krishna Avataram, Saptaham chapter Krishna Avataram Day, and it is very indeed pleasure to announce that today our Senior Inspector of Police of Goregaon Police Station, Sri Suryakant Karachi, has come for the Mahaprasadam. We on behalf of Seva Sangha invite him, and we are very happy that every day he should come for our Saptaham and all our function with his family. Swami Sharanam. He is our Guru Swami, Um- Umakant Maharaj. Uh, is a Guru Swami. He is very famous in South Indian community. Swami Sharanam.
അയാളുടെ പേര് മകരന്ദ് പരബ്.
Eh? Makram, Makram Parabji has also been has come to our organization Ayyappa Seva Sangh today for the feast function. And my brother Mister Sawan, well-known personality in Goregaon, is also there with us. Swami Sharanam. Our Honorable President Manikandan Nair is also there with us today. Every day is there. He is omnipresent and omnipotent. Advocate Narayanan, retired principal, Missus Narayanan, all. Swami Sharanam. Thank you, Ajit.
തങ്കനിലാവുമ്മ വയ്ക്കും സ്വാമി പാദമേ, സ്നേഹ പമ്പയിൽ നീ കരകവിഞ്ഞതെന്തിനാണ്? കൺമുനയാൽ ആജ്ഞ നൽകും ചിന്മയ രൂപം കണ്ടു വൻപുലിക്കും പാൽ ചുരന്നതെന്തിനാണ്? മോഹിനിയിൽ പിറന്നതും മോഹമെല്ലാം വെടിഞ്ഞതും ദേവഹിതം നടന്നതും നിന്റെ ലീലകൾ.